तुझ्या माईला तुझा लई मोठेपणा आहे, नांदेडचा जावई लई छान आहे म्हणती.
हे बघ आलेच ते. आहो ही माझी मावशी, आठवलं का? अहो ते आपल्या लग्नामध्ये बघा तुमचा मित्र राजा दारू पिऊन लय धिंगाणा करू लागला बघा, तेव्हा त्याच्या कानाखाली एक आवाज काढला नव्हता काही ना. आठवली आठवली.
नमस्कार हा. काय मोठेपणा सांगायली, राजाला मारलं म्हण. आणि काय काय तुझे एक ना एक तुझे पाहुणे चालूच असतात घरामध्ये. हा.
अहो आपल्या गार्गीला बघायला आली, कडे आणलेत गार्गीसाठी. तुमच्या पाहुण्यासारखे नाहीत आमचे पाहुणे. बरं ते अंगातले कपडे तसेच राहू द्या, मी पटकन पोळ्या टाकून घेते, तिला भारीची साडी आणायला जाऊ.
साडी आणा भारीची.
साडी तर लई छान आणलीस ग. हं? अरे इसरलीच, हे बघ, हे तुझ्या गार्गीसाठी आणलेत बघ.
हं? अगं साईज जरा.
अरे बापरे सासूबाई, कशाला एवढा खर्च केला? राहू द्यायचं होतं की.
<laughs> जावई बापू, त्याचं काय झालं ना, ती जन्मली तेव्हाच घेतली होती आम्ही, मग आता आमचं येणंच झालं नाही. तुला तर माहित आहे तुझे काका माझ्या हातचं का आहे.
खरंच हा, तुझे पाहुणे ना आमच्या पाहुण्यासारखे नाहीत बघ.